दिनांक दोन मे रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून बुलढाणा येथील शेतकरी कर्जमाफी, सोयाबीन कापसाला भाव, फरक पीक विमा वाटपासाठी शेतकरी ट्रॅक्टर मोर्चा आयोजित करण्यात आला होता. या मोर्चामध्ये तीनशे पेक्षा जास्त ट्रॅक्टर सहभागी झाले असून हजारो शेतकरी भर उन्हात मोर्चात सहभागी होते. या मोर्चाचे नेतृत्व मेहकर मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ खरात आदींनी केले. आपल्या भाषणात आमदार सिद्धार्थ खरात यांनी हे सरकार जोपर्यंत आपल्या आश्वासनांची पूर्तता करणार नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील असे म्हणाले.
जाऊ द्या सगळे ट्रॅक्टर पुढे जाऊ द्या, सगळे शिवसैनिक मागे थांबा.
हे दुष्ट मातले भारतयांचे मर्दन.
मोर्चामध्ये सामील झालेल्या सर्व शिवसैनिकांनी फक्त रथाच्या मागे चला. मोर्चामध्ये सामील झालेल्या सर्व शिवसैनिकांनी कृपया रथ समोर जाण्यासाठी सर्वांनी जागा द्या. सर्व शिवसैनिकांना.
तुम्ही मला सांगा, या पक्षातल्या एका तरी आमदाराने, एका तरी मंत्र्यांनी उप शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती आवाज उठवलेला आहे का? शेतकऱ्यांना भ्रमित करून नाफेड मार्फत सोयाबीनला सात हजार रुपयाचा भाव देऊ, शेतमालाला उत्पादन आधारित, आणि प्रत्यक्षात खाजगी व्यापारी केवढ्याला घेतात ते तीन हजार, तीन हजार पाचशे. जे काही झोपलेलं सरकार आहे त्याला जागं करण्यासाठी नेते बघा, हे कोणतेही शेतकऱ्यांची बाजू मांडत नाहीत. आणि मी स्वतः पाहिलंय, आमदार सत्ताधारी पक्षाचा ना उपमुख्यमंत्री ना मुख्यमंत्री शेतकरी प्रश्नावर गंभीर आहेत. कोणी एका विधानमंडळामध्ये आम्ही तिकडे वीस लोक आहोत, हे वीस लोक वीस जरी असलो तरी फड.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विचार मंच महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने तिवसा येथे एकशे सोळावा ग्राम जयंती महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. या प्रसंगी भव्य तालुकास्तरीय सामुदायिक प्रार्थना, सर्वधर्म संमेलन, सप्त खंजेरी वादक इंजपवन दवंडे यांचे समाज प्रबोधन पर कीर्तन तथा विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या सन्माननीय व्यक्तींचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. सर्वप्रथम जम्मू काश्मीरमधील पहलगाम या ठिकाणी देशातील अठ्ठावीस नागरिकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यात मृत पावलेल्या भारतीयांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. त्यानंतर मानवता, सर्वधर्म समभाव, ग्राम विकास, राष्ट्रभक्ती, सर्व सामान्य लोकांना शिक्षणाचे महत्त्व पटवून देणाऱ्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या विचारांची देशाला गरज आहे, म्हणून देशाच्या राजधानी दिल्ली येथे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विचार साहित्य संमेलन घेण्याचा निर्धार करण्यात आलाय.
सबके ही दिल, हिंसा पशुवत कर्म है, यह कह सके सब साथ मिल. ऐसा अनुग्रह हो सभी घर घर में साधु संत का, तब शांति होगी विश्व में. तुकड्या कहे पथ अंत का, तब शांति हो. हे त्या देशाच्या सुरक्षा यंत्रणा असतील, गुप्तचर विभाग असतील, सरकार असतील, यांचं हे अपयश आहे. कारण ही दहशतवादी हल्ला होणं मुळात ही धर्माची लढाई नाही. त्या दृष्टिकोनातून तुम्ही आम्ही विचार केला पाहिजे. कारण ही जर नुसतीच धर्माची लढाई असती तर इतरांचा जीव वाचवता वाचवता इतरांचा जीव वाचवण्यासाठी सय्यद हैदर शहा या तरुणानं आपला जीव गमावला नसता. जम्मू काश्मीरमधील पहलगाम.
छत्रपती संभाजीनगरमधील हनुमान टेकडी बौद्ध लेणी परिसरात बिनधास्तपणे मुरुम उत्खननाचे काम जोरात सुरू आहे. या बाबीवर अद्याप कुठलीही कारवाई शासनाने केलेली नाही. शासनाचा लाखो रुपयाचा महसूल बुडतोय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रवीण खरात यांनी.
पुणे बँगलोर हायवे येथे कोल्हापूर डेपोची एस टी बसचा एक्सेल तुटून झाला अपघात. अपघातांचे सत्र काही केल्या संपता संपत नाही. अशातच पुणे बँगलोर हायवेवरील येडोनिपाणी फाटा येथे इस्लामपूर कोल्हापूर डेपोची एस टी एक्सेल तुटून अपघात झाला आहे अशी बातमी आली आहे. सदरची घटना पाच वाजता घडली असून या अपघातात ड्रायव्हरसह सहा प्रवासी जखमी झाले असून दोन प्रवाशांना कोल्हापूर येथील ॲपल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आले आहे व चार जणांना ग्रामीण रुग्णालयात इस्लामपूर येथे ॲडमिट करण्यात आले आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांनी.
डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथे खरीप हंगाम कार्यालयाचे आयोजन. अकोला येथील स्थानिक कृषी विभाग, महाराष्ट्र शासन अकोला व डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांचे संयुक्त विद्यमाने आयोजित दोन दिवसीय खरीप हंगामपूर्व कार्यशाळेचे आयोजन दिनांक दोन व तीन मे दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आले होते. या खरीप हंगामपूर्व कार्यशाळेच्या संदर्भात न्यूज मराठी नवा भारत नवा विचार ला माननीय श्री शरद गडाख कुरुकुल यांनी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठचे अकोला यांच्याकडून खरीप हंगाम कार्यशाळेविषयी अधिक माहिती दिली असता आमचे प्रतिनिधी नितीन पाटील यांच्याकडून हे कळले आहे.
नमस्कार. आज खरीप हंगाम पूर्व कार्यशाळा दोन हजार पंचवीस महात्मा याच्यामध्ये कृषी विभाग, महाराष्ट्र शासन आणि पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांच्या संयुक्त विद्यमानं आज संपन्न होत आहे. आणि विशेष म्हणजे ही कार्यशाळा आपल्या याच्यामध्ये चारही विद्यापीठामध्ये अंतर्गत जे भाग होतो त्यामध्ये हा कार्यक्रम घेतला जातो. कृषी विभाग आणि विद्यापीठाच्या वतीनं ही कार्यशाळा आयोजित केली जाते. या कार्यशाळेमध्ये विदर्भातील आता कार्यशाळेमध्ये अकरा जिल्ह्यातून अकरा जिल्ह्यातील एकशे वीस एकशे एकवीस तालुक्यातून तालुका कृषी अधिकारी, त्यांच्या वरचे अधिकारी, त्यामध्ये एस डी ओ असतील, एस ओ असतील, टी ओ असतील, हे आत्माचे डायरेक्टर असतील, हे सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि त्याचप्रमाणे आपल्या राज्याचे कोपराचे प्रकल्प संचालक प्रकल्प संचालक माननीय श्री परिमल सिंग या ठिकाणी हे आज या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि कृषी विभागाचे डायरेक्टर एक्सटेन्शन प्रतीक नाईकवाडे, त्याचप्रमाणे किरनाळी हे सुद्धा उपस्थित आहेत. आणि या कार्यक्रमामध्ये विशेष म्हणजे कृषी विभागाला जे खरीप हंगामाला सामोरं जायचं आहे, आपल्या तंत्र विद्यापीठाने केलं तंत्र घेऊन त्यांना सामोरं जायचं आहे, तर त्याचे सगळी टेक्नॉलॉजी या ठिकाणी मांडलेली आहे. त्या ठिकाणी सगळ्या तालुका कृषी अधिकाऱ्यांना प्रॅक्टिकल ट्रेनिंग आपण देणार आहोत, काही लेक्चर आपण देणार आहोत. त्या ठिकाणी प्रशिक्षण देऊन ते प्रशिक्षण झाल्यानंतर त्यांचा आत्मविश्वास प्रॅक्टिकल नॉलेजमुळे ते वाढेल आणि ते शेतकऱ्यापर्यंत घेऊन जातील. आणि खऱ्या अर्थानं आपल्या विद्यापीठाने केलेलं संशोधन शेतकऱ्यापर्यंत पोहोचायला हे एक चांगलं माध्यम आहे आणि त्या दृष्टीनं ही कार्यशाळा आयोजित केलेली आहे. आज दिवसभर आणि उद्या दिवसभर हे प्रॅक्टिकल ट्रेनिंग या ठिकाणी होणार आहे आणि प्रॅक्टिकल ट्रेनिंग घेऊन आपले सर्व अधिकारी, कृषी विभागाचे अधिकारी जातील, त्याला सर्व आमच्या विद्यापीठाचे अधिकारी त्या ठिकाणी ट्रेनिंग देतील. आणि अशा पद्धतीचं हे ट्रेनिंग प्रोग्राम झाल्यानंतर त्याचा खरीप हंगामावर आपल्याला त्याचा परिणाम त्यामध्ये आपला एक पॉझिटिव्ह परिणाम त्यामध्ये शेतकऱ्यांच्या उत्पन्न वाढीमध्ये होईल अशी अपेक्षा आहे आणि त्या दृष्टीने या कार्यक्रमाला महत्व आहे. धन्यवाद.
नरेंद्र काशीराव शिंदे, राहणार चिंचोली, तालुका अंजनगाव, जिल्हा अमरावती. हे अमरावती जिल्हा शेतकरी सल्लागार समितीचा अध्यक्ष आहे, म्हणजेच आमदाराचा अध्यक्ष आहे. आणि एकवीस लाख मला सर्व महाराष्ट्र शासनाचा सर्वात मोठा कृषीरत्न पुरस्कार सुद्धा मिळाला आहे. दरवर्षी आपल्या या डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठात मेळाव्याला, त्याच्यानंतर शिवार फेरीला दरवर्षी येत राहतात आणि याच्या या माध्यमातूनच मी या पुरस्कारापर्यंत पोहोचलेलो आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी जे आजपर्यंत जे प्रगती केली हे सगळी या विद्यापीठाच्या माध्यमातून केली. असा महाबीरचा सुद्धा भागधारक आहे. त्यामधून सुद्धा मी माझी आणि माझ्या कुटुंबाची प्रगती केलेली आहे. खरं म्हणजे सांगायचं म्हणजे की विद्यापीठ आहे म्हणूनच आपण आहे. तो आजपर्यंत आपल्या विद्यापीठाला पांढरा हत्ती पांढरा हत्ती म्हणून, पण मी केव्हाच पांढरा हत्ती कधीच समजलो नाही, कारण आपल्याला विद्यापीठाने खूप देणगी अशी दिलेली आहे. आणि मी सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की आपण आपल्या विद्यापीठात चांगलं बियाणं घ्या. आपल्या विद्यापीठाचं सध्या वर्षी सोयाबीनचं बियाणं आहे, पीडीकेबी आंबा हंड्रेड डॅश एकोणचाळीस, एवढं चांगलं बियाणं आहे की मी गेल्या तीन वर्षापासून वेगवेगळ्या याच्या सानिध्यातून त्याचं पीक घेतो, पण मला कुठल्याच वर्षी कमी पीक झालेलं नाही. असंच आपल्या विद्यापीठाचं पीडीकेबी आंबा सोयाबीनचं बियाणं आहे. त्यानंतर इतरही बियाणे आहेत, तुरीचं सुद्धा बियाणं चांगलं आहे. शेतकऱ्यांना मी विनंती करतो की आपल्या विद्यापीठाचं बियाणं घेऊन आपणच त्या जे आपले जे सायंटिस्ट आहेत किंवा शास्त्रज्ञ आहेत त्यांच्या संपर्कात राहून आपलं शेतीचं उत्पन्न वाढवता येईल, यात नक्कीच आपलं यश आपल्याला मिळणार आहे. तसेच आपल्या विद्यापीठाचे माननीय कुलगुरू सुद्धा आता खूप प्रयत्न आहेत आणि शेतकऱ्याचे कशी प्रगती होईल या दृष्टीने खूप खूप प्रयत्न करत आहेत. त्यांचं सुद्धा मी या शेतकऱ्याच्या वतीनं आणि माझ्या वतीनं सुद्धा मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो की असेच शेतकऱ्यांना मार्गदर्शन आणि शेतकऱ्याचे जे अनुभव हे सुद्धा कथन करून घेतात आणि शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतात आणि शेतकऱ्यांचं म्हणणं सुद्धा ऐकतात. त्याबद्दल मी परत आपल्या कुटुंबात अभिनंदनाची तेवढे बोलून मी माझी.
ग्रामपंचायत हराळ येथे उत्साहात साजरा झाला एक मे महाराष्ट्र दिन व कामगार दिन. वाशिम जिल्ह्यातील सिरोड तालुक्यातील हराळ ग्रामपंचायतमध्ये एक मे महाराष्ट्र दिनी ग्रामपंचायत कार्यालय हराळ येथे ध्वजारोहण करून राष्ट्रगीत आणि महाराष्ट्र गीताचे सादरीकरण करून कार्यक्रम साजरा करण्यात आला. यावेळी सरपंच सौ आशाताई विष्णू सरकटे यांनी सर्वप्रथम भारत माता यांच्या प्रतिमेची पूजा केली व त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच महात्मा ज्योतिबा फुले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन केले. सरपंच सौ आशाताई विष्णू सरकटे यांच्या हस्ते ध्वजारोहण देखील करण्यात आले. यावेळी हराळ ग्रामपंचायत अधिकारी एम डी सदर विद्यार्थी गावकऱ्यांनी राष्ट्रगीत व महाराष्ट्रगीत सादर केले.
या प्रसंगी हरळ ग्रामपंचायतच्या महिला सरपंच आशाताई विष्णू सरकटे, उपसरपंच मीनाताई रामचंद्र वाठोरे, ग्रामपंचायत सर्व सदस्य गावकरी मोठ्या संख्येने त्या कार्यक्रमास उपस्थित होते. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी. रोजगार मेळाव्यात तीन हजार पाचशे उमेदवारांनी नियुक्तीपत्र एस पी अबिनशी कुमार यांच्याकडे माहिती दिली आहे. नांदेड जिल्हा पोलीस दलाच्या वतीने मिशन उडान या अभियानाअंतर्गत आज सुरक्षित बेरोजगार उमेदवारांना रोजगार उपलब्ध व्हावा या उद्देशाने शहरातील पोलीस कवायत मैदानावर भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. नांदेड जिल्हा पोलीस दलाच्या वतीने करण्यात आलेल्या या आयोजनात रोजगार मेळाव्यात जवळपास अकरा हजार सुशिक्षित बेरोजगारांना उपलब्ध होईल अशी अपेक्षा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी व्यक्त केली आहे. आतापर्यंत जवळपास तीन हजार पाचशे उमेदवारांना नियुक्तीपत्र दिले आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्या माहितीनुसार हे बातमीपत्र आले आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी मोहम्मद रफिक यांनी.
आ- आज जे जे भव्य रोजगार मेळावा आम्ही नांदेडमध्ये पोलीस हेडक्वार्टरमध्ये घेत आहोत, त्यामध्ये शंभर कंपनी जवळपास पार्टिसिपेट करत आहे आणि आमच्याकडे इलेवन थाउजंड असा वेकन्सी आम्ही फुलफिल इतके जॉब देऊ शकतो, इतकी कॅपॅसिटी आहे सध्या आणि चांगली स्टू स्टुडंटची टर्नआउट होत आहे. जवळपास आठ हजार सातशे असा ऑनलाईन नोंदणी आणि काही ऑफलाईन नोंदणी असा कॅन्डिडेटची टर्नआउट होत आहे. आणि आम्ही सर्व जे एक फॅसिलिटी आहे इथे दिलेला आहे, काउंटर्स आहे, जेवणची फॅसिलिटी आहे आणि फेज वाईजमध्ये आम्ही आत सोडत आहोत. ते चांगला एक नियोजन आहे आणि मला वाटतो की हा नांदेडकरांना एक संधी आहे की मल्टीनॅशनल कंपनी, नॅशनल कंपनीमध्ये ते जाऊन करिअरची सुरुवात करू शकतो आणि गुन्हेगारीपासून लांब होऊ शकतो, असा आमचे प्रयत्न आहे. प्रतिसाद खूप छान आहे, प्रचंड प्रतिसाद आहे. तुम्ही बघू शकतो ते आमचे सर्व स्टॉल्स फुल आहे. जवळपास शंभर कंपनीकडून सुद्धा खूप जास्त प्रतिसाद आहे आणि आम्ही सॅटिस्फाईड आहोत आतापर्यंत की चांगली एक नियोजन राहणार.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार.